स्वामी समर्थ. आज आम्ही निघालो आहोत
मामांच्या घरी सवासणीसाठी.
नमस्कार सर्वजण, कसे आहात? तर आम्ही निघालो आहोत मामांच्या घरी. माईचा मोठा मुलगा घेऊन आम्हाला निघाला आहे. तर त्यांचं घर जास्त लांब नाही, जवळपासच आहे. तर आम्ही पोचलो. तर हे आहे मामांचे घर. त्यांनी आताच नवीन बंगल्याचे काम केलेले आहे. तर खूप मोठा बंगला आहे त्यांचा. तर आता जाऊया आतमध्ये. तर येथे रांगोळी काढीत आहे. ही आहे गायत्रीची भाऊजाई, खूप छान रांगोळी काढत आहे ती. मग आता आम्ही आतमध्ये निघालो. तर हा आहे त्यांचा हॉल. तर आम्ही आता डायरेक्ट किचनमध्ये चालणार आहोत, कारण की आम्हाला थोडासा टाईम झालेला आहे. आता स्वयंपाकाची तयारी बघतो. तर त्यांनी सर्व काही केलेलं होतं, फक्त भजे तळण्याचे बाकी होते. तर माईने आणि दीपाली वहिनींनी भजे तळण्यास सुरुवात केली. तर ह्या आहे माझ्या लहान्या मामांची सून दीपाली वहिनी. त्यांना खूप छान भजे करता येतात, म्हणून माई आणि त्या भजे करण्यासाठी बी लागल्या. तर एक साईडला ही आहे गायत्री, ती नैवेद्य भरत आहे. तर ही आहे त्यांच्या मामांची मोठी सून, तर त्यांची नैवेद्य तयार आहे तिचेवाले. तर आता आम्ही इकडे आलेलो आहोत ओटी भरण्याचं सामान भरण्यासाठी. तर त्यांनी पिसं, केळी, नारळ, फुलं हे सर्व सामान ओटी भरण्याच्या सामानात ठेवलेले आहे. तर ह्या आहे लहाना मावशी, आत्या, माई, दीपाली वहिनी यांनी तयारी केली. आता इकडे आहे देवघर. तर देवघरामध्ये पूजा मांडलेली आहे, ब्राह्मणही आलेले आहेत. आता त्यांची पूजा झालेली आहे. आता आरतीची तयारी करत आहोत.
संकटी पावावे निर्मावी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गत भारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी षोडशासुरमर्दिनी सुरवरेश्वर आता तुझैसे नाही, काही समरे परंतु मग काही काही विवाद करिता पडतो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी नवजाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी जय सुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा झाला पदमंगललेशा. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी गौती विकराळा ब्रह्मांडी माळा विषय कंटका झाली ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी वाळा चतुर्नी आणि आरती ओ वाळू बांगरा स्वामी ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा जगदंबर फणीधर सुंदर.
आरती झाल्यानंतर आम्ही हॉलमध्ये आलो. तर तेथे आरो आणि संगम आणि सर्व मुलांची तिथे मस्ती चालू होती. तर इकडे साईडलाही माई आणि दीपाली वहिनी बसलेल्या होत्या. तर आम्ही हॉल बघत होतो. तर हॉल खूप छान होता. हॉलमध्ये त्यांनी सेटलमेंटही खूप छान केलेली होती. तर आता आम्ही आलो किचनमध्ये. किचनमध्ये आता आम्ही सवासणींसाठी ताटे भरत आहोत. तर त्यामध्ये खीर, पुरणपोळी, कुरडई, पापडी, भजे, मेथीची भाजी हे सर्व ठेवलेले होते. सार भात तेही केलेला होता. आणि आता ते सर्व ताटं आम्ही एक एक भरू राहिलो. तर ही आहे वैष्णवी, ही आहे त्यांच्या मामाची लहानी सून, सर्वात लहानी. तर आम्ही सर्वजण ताटं करीत आहोत. आता ताटं भरून झाल्यानंतर सर्वजणी बसलेलो आहोत आम्ही. आणि आता ती एक एक जणींची पूजा करीत आहे. सर्वांची पाय धुवून हळदी कुंकू लावून पूजा करीत आहे. या सर्वजण योगिता ताईच्या जावा आहे. आम्ही बसलेलो आहोत सर्वजण सवासणींसाठी. तर चला बघूया, आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर ती एक एक जणीला ओटी भरण्याचं सामान देत आहे. आता माईकडेही आले आहे ओटी देण्यासाठी. मामी इकडे बसलेले आहात, ते तिच्याकडे एक एक ओटी भरण्याचं सामान देत आहात. तर सर्वजणांना एक एक म्हणून एक एक जणीला सामान देऊ राहिली. आम्ही सर्व 9 जणी बसलेला होतो. तर या सर्व योगिता ताईच्या जावा आहे. एक नंबरला सर्वात मोठी, मध्ये 2 नंबर आणि तिकडे 3 नंबर अशा ह्या 3 जावा आहे त्यांना. योगिता ताई ही त्यांच्या मामाची मुलगी आहे. तर अशा प्रकारे सगळ्यांना ओटी भरण्याचं सामान दिले.